नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएन्टरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे fattyliver कसे ओळखावे. fattyliver म्हणजे लिव्हर, त्याला आपण यकृत पण म्हणतो. ह्याच्यामध्ये चरबीचं प्रमाण जर ठराविक प्रमाणापेक्षा जास्त झालं तर त्याला आपण fattyliver म्हणतो. जगात आजच्या घडीला fattyliver हे सगळ्यात कॉमन कारण आहे LiverDamage आणि सिरोसिस होण्याचं, ज्याच्यामध्ये LiverDamage होतं. fattyliver जाणून घेण्यासाठी काही टेस्ट करावे लागतात, हे खरंच आहे. पण तुम्हाला fattyliver आहे का नाही हे ओळखण्यासाठी टेस्ट शिवाय रुटीन काही गोष्टी आहेत जे तुम्ही आणि मी आपण बघून देखील सांगू शकतो की कोण्या व्यक्तीला fattyliver आहे किंवा नाही आहे. त्याबद्दल आपण आज जाणून घेऊ. तर fattyliver जाणून घेण्यासाठी चार ते पाच गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. पहिलं, जर पोटाचा घेर ऐंशी सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल स्त्रियांमध्ये तर अशा स्त्रियांना fattyliver असण्याची शक्यता खूप जास्ती आहे. आणि पुरुषांमध्ये जर पोटाचा घेर नव्वद सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल तर त्यांना fattyliver असण्याची शक्यता जास्ती आहे. दुसरं प्रमाण आहे त्याला बॉडी मास इंडेक्स म्हणतात. बॉडी मास इंडेक्स आपल्या उंचीवरून आणि आपल्या व-, वजनावरून ठरतं. जर बी एम I पंचवीस पेक्षा जास्त असेल तर fattyliver असण्याची शक्यता जास्त असते. बी एम I तीस पेक्षा जास्त असेल तर fattyliver आहेच असं समजून घ्यायचं. तिसरं प्रमाण आहे, जर कोण्या व्यक्तीला मानेच्या वर जर हात आपण फिरवला तर जर मखमल सारखं लागलं आणि बघण्यासाठी जर ते ब्लॅकिश डिस्कलरेशन असेल थोडं, त्याला अकॅन्थोसिस नायग्रिकन्स म्हणतात. अकॅन्थोसिस नायग्रिकन्स हे इन्सुलिन रेझिस्टन्सचं मार्कर आहे आणि ह्याच्यामध्ये fattyliver असण्याची शक्यता आणि डायबिटीज होण्याची शक्यता फ्युचरमध्ये खूप आहे. जर कोणाला मस्से बऱ्याच प्रमाणात असतील मानेभोवती, अ, गळ्यावर, तर हे मस्से जास्ती असणे हे देखील इन्सुलिन रेझिस्टन्स आणि fattyliver असण्याची शक्यता ह्या व्यक्तींमध्ये जास्त असते. जसे मानेभोवती अकॅन्थोसिस नायग्रिकन्स असं, तसंच आपल्या नकल्सवर पण हायपरपिगमेंटेशन असू शकतं, नकल्सवर पण मखमलीसारखी फिलिंग असू शकते किंवा आर्मपीट ॲक्झिलामध्ये पण तशाच पद्धतीचं डिस्कलरेशन असू शकतं. तर अशा व्यक्तींना देखील fattyliver असण्याची शक्यता जास्त असते. जर कोण्या व्यक्तीला डायबिटीज आहे आणि जरी ती व्यक्ती थिन असेल तरी देखील अशा व्यक्तींना fattyliver असण्याची शक्यता खूप जास्त आहे. ब्लड प्रेशर, हार्टचे आजार हे असणाऱ्या व्यक्तींना किंवा कोलेस्टेरॉल आणि ट्रायग्लिसराईड ब्लडमध्ये ॲबनॉर्मल असेल तर अशा व्यक्तींना देखील fattyliver असण्याची शक्यता खूप जास्त आहे.
आणि शेवटचं, जर घरी कोणाला लिव्हर सिरोसिस झालेला असेल किंवा घरी कोणाला फॅटी लिव्हरची हिस्ट्री असेल ज्याच्यामुळे की LiverDamage झालाय, अशा व्यक्तींना fattyliver असण्याची शक्यता जास्त आहे. तर वरील सांगितलेल्या सर्व व्यक्तींनी आपलं फॅटी लिव्हरचं इव्हॅल्युएशन करून घ्यावं आणि त्याची ट्रीटमेंट एकदम सरळ सोपी आहे आणि फॅटी लिव्हरपासून ट्रीटमेंट घेतल्याने आपण पूर्णपणे मुक्त होऊ शकतो. तर आज आपण जाणून घेतलं की रुटीन काय गोष्टी आहेत जे आपण बघून जाणू शकतो की कोणत्या व्यक्तीला fattyliver होण्याची शक्यता जास्त आहे आणि आपण ते लवकर निदान करून त्याच्यापासून बाहेर येऊ शकतो. fattyliver बद्दल जर तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.